गौरीप्रवणाय गोवर्धनाधीशाय धीमहि एकदन्त वक्रतुण्डाय तनयाय चन्द्र
Once more! Once more! Once more!
गौरीप्रवणाय धीमहि राय गोपाय गुणातीताय श्रेष्ठाय वक्रतुण्डाय चन्द्राय श्रीगणेशाय।
और वो जो लाल वाला बटन है उसमें भूकंप लेके आओ या फिर भूचाल, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Harshad क्रिएशनवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनल मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण बाप्पा पार्ट सिक्स वरती बनवला. व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे, सर्वांनी हा व्हिडिओ लाईक करून घ्यायचे. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा आला असाल तर आपल्या Harshad creation यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचे, कारण की मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारची मराठीमधून video editing शिकवत असतो. सोबतच मित्रांनो आपण आज जे काय ह्या व्हिडिओला मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑल मटेरियल डाउनलोड लिंक बघायला भेटणार आहे. त्या लिंकवरती जाऊन तुम्ही सर्व मटेरियल अगदी इझीमध्ये डाउनलोड करून घेऊ शकताय. तसेच तुम्हाला खाली टेलिग्राम चॅनलची लिंक पण दिलेली आहे, तिथून आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करून घ्यायचे, कारण की टेलिग्रामवरती आपण डेली मटेरियल सोबतच विदाऊट वॉटरमार्क ॲप्लिकेशन तुम्हाला आपल्या टेलिग्रामवरती देत असतो. तर लगेच आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. तर मित्रांनो चला जरा येणा वेळ घालवता आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. तर मित्रांनो मी माझ्या Alight Motionच्या मेन इंटरफेसवरती आलेलो आहे, जी काय तुम्हाला बीटमार्क प्रिसेट आणि शेक इफेक्ट प्रिसेट दिलेली, ह्या दोन्ही प्रिसेट तुम्हाला इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत Alight Motionमध्ये. आता दोन्ही प्रिसेट इम्पोर्ट केल्याच्या नंतर जो काय बीटमार्क प्रिसेट आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बीटमार्कमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटणार आहे. बघू शकताय, जस्ट तुम्हाला सुरुवातीला येऊन जायचे. सुरुवातीला आल्याच्या नंतर नेहमीप्रमाणे तुम्हाला प्रत्येक बीटमध्ये एक एक इमेज ॲड करत जायचे शेवटपर्यंत. तर बघू शकता प्लसवरती क्लिक करायचे, मीडियाच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचे. जो काही इमेज, जो काय बाप्पाचं इमेजचं फोल्डर असेल ते तुम्हाला इथे ओपन करून घ्यायचं आहे. इमेजेसचं फोल्डर ओपन केल्याच्या नंतर जस्ट तुम्हाला तुमचे जे काय बाप्पाचे इमेजेस असतील ते तुम्हाला तुम्ही यूज करू शकता, किंवा मी जे काय मटेरियलमध्ये तुम्हाला इमेजेस प्रोव्हाइड केलेत ते तुम्ही व्हिडिओमध्ये यूज करू शकता. तर जो काही इमेज आहे तो मित्रांनो तुम्हाला सिलेक्ट करायचा, समोरच्या बीटवरती यायचं आहे.
आणि जो काय एक्स्ट्रा पार्ट आहे या ऑप्शनने कट करून वर तीन डॉटवरती टच करायचे, फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करून घ्यायचे. तर मित्रांनो अशा प्रकारे जे काही इमेजेस असतील तुम्हाला प्रत्येक बीटमध्ये शेवटपर्यंत एक एक इमेज ॲड करून घ्यायचा प्रत्येक बीटला. तर बघू शकता आणखीन एक वेळेस तुम्हाला एक इमेज ॲड करून दाखवतो. बघू शकता प्लसवरती क्लिक करायचे, मीडियाच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचे, जो कुठलाही समोरचा एक इमेज असेल तो तुम्हाला ॲड करून समोरच्या बीटवरती याचा एक्स्ट्रा याचा जो काही एक्स्ट्रा पार्ट आहे कट करून वर तीन डॉटवरती टच करायचे, फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये इमेज सेट करून घ्यायचे. अशा टाईपमध्ये मित्रांनो तुम्ही इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. मी इथे इमेजेस ऑलरेडी ॲड करून घेतलेले आहेत, तर तुम्ही इथे इमेजेस ॲड करून घ्या. तर मित्रांनो बघू शकता मी इमेजेस ऑलरेडी म्हणजे सुरुवातीला ॲड करून घेतलेले आहेत, कारण की आपला जो काही व्हिडिओ आहे पूर्णपणे इमेजेस ॲड करत बसेल तर खूप मोठा होऊन जाईल. त्यासाठी मी प्रत्येक बीटमध्ये एक इमेज ॲड करून घेतलेला आहे. आता मित्रांनो जस्ट आपण जे काही इमेजेस असतील ते तुम्ही आपण ॲड झालेलेच असतील. आता तुम्ही इमेजेस ॲड झाल्याच्या नंतर जस्ट सुरुवातीला येऊन जायचे. सुरुवातीला आल्याच्या नंतर जस्ट इथून बॅक यायचे, जो काही आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचा आहे. मित्रांनो शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये आल्याच्या नंतर अशा प्रकारे मी तुम्हाला तीन इफेक्ट ॲड करून दिलेले आहेत. जस्ट जो काय पहिला इफेक्ट आहे त्यावरती क्लिक करायचे, इमेजवरती क्लिक केल्याच्या नंतर खाली इफेक्टमध्ये येऊन जायचे, तीन डॉटवरती टच करून हा इफेक्ट कॉपी करायचा आहे, बॅक येऊन व्हिडिओमध्ये येऊन जायचे आहे. आता जस्ट मित्रांनो व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर बघू शकताय तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटणार आहे. बघू शकताय जो काय आपले छोटे बीट संपल्याच्या नंतर म्हणजे तेवीस सेकंदापाशी तिथं जो काय आपला मोठा इमेज चालू होतोय त्या मोठ्या इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. आता इथं पेस्ट केल्याच्या नंतर जे काय आपले डबल बीट चालू होते इथं तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करायचा नाही आहे, म्हणजे एकाड एक इमेज तुम्हाला एकाड एक इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करत जायचा आहे. बघू शकताय आता इथं आपण केलेला आहे जो काय समोरला बघू शकता इथं तुम्हाला डबल बीट बघायला भेटत आहे, इथं बघू शकताय अशा प्रकारे तुम्हाला डबल जिथं जिथं डबल बीट बघायला भेटत आहे तिथं तिथं तुम्हाला कुठलाही इफेक्ट पेस्ट करायचा नाही, म्हणजे तिथं आपण दोन नंबरचा इफेक्ट पेस्ट करणार आहे. तर इथं तुम्हाला जो काय पहिला इफेक्ट आहे, जो काही मोठे मोठे इमेजेस आहेत तिथं तुम्हाला जिथं डबल बीट नाही आहे तिथं तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. आता इथं आपण केला आहे, जो काय समोरची बीट आहे सोडून त्याच्या समोरच्याला पेस्ट करून घ्यायचा आहे. इथं केलेला आहे त्याच्या समोरची सोडून म्हणजे एका एक इमेजला मित्रांनो जस्ट पेस्ट करून घ्यायचं आहे. आता एक इथं पेस्ट केला आहे त्याच्या समोरची सोडून चला म्हणजे एकाड एक इमेजला आपण पेस्ट करून घ्यायचं आहे. इथे एक करूया, पुन्हा समोरचा सोडून आता हा मोठा इमेज सोडून द्यायचा आहे आपल्याला नियमानं. आता हे छोटे छोटे जे काही इमेजेस असतील हे पण सोडून द्यायचे आहेत. हे सोडल्याच्या नंतर जो काय मोठा इमेज चालू होते त्याला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. त्याच्या पुढे बघू शकता डबल बीट आहे इथं सोडून द्यायचं आहे आणि लहान इमेज हे जे काय छोटे छोटे बीट आहेत ते आपण सोडून द्यायचे आहेत. सरळ यायचे वीस पॉईंट आठ अठरा सेकंदापाशी इथं एक मोठा इमेज आहे, इथं पेस्ट करून घेऊया. इथं केल्याच्या नंतर जो काही म्हणजे डबल बीट सोडून त्याच्यानंतर जो काही म्हणजे जे काय आपले मोठे मोठे इमेजेस राहिलेले आहेत तिथं तिथं तुम्हाला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे, फक्त डबल बीट सोडून द्यायची. आता इथे छोटे बीट संपल्याच्या नंतर जो काय मोठा इमेज लागतो ह्याला पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा टाईपमध्ये आपण इफेक्ट पेस्ट करून घेतलेला आहे. आता जस्ट बॅक यायचं आहे, जो काय शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे ओपन करून घ्यायचा आहे. आता जो काय दोन नंबरचा इफेक्ट आहे इमेजवरती क्लिक करून हा इफेक्ट कॉपी करायचा, बॅक येऊन व्हिडिओमध्ये येऊन जायचे.
आता मित्रांनो व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर बघा आता तुम्हाला जेवढे काय आपण डबल बीट आपण सोडल्या होत्या म्हणजे बघू शकता डबल बीटला जो काय आपले इमेजेस राहिलेत त्या डबल बीटच्या इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. बघू शकता हा इफेक्ट अशा टाईपमध्ये स्पिन होऊन ओके असं दिसत आहे. तर मित्रांनो जिथे जिथे आपले डबल बीट आहे तिथे तिथं आपल्याला जो काय प्रत्येक इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. बघू शकता मी नीट बघा, आता तुम्ही स्क्रीनवरती दिसत असेल. आता इथे एक आपली डबल बीट आहे, इथं आपण हा इमेजला आपण पेस्ट करून घेऊया. तर शेवटपर्यंत जेवढी काय डबल डबल बीट आहेत त्या प्रत्येक इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. फक्त एक मिनिट एक ऐकून घ्या. जो काय आपला सॉरी मित्रांनो जो काय आपला ह्या जो काय इमेज राहिलेला आहे म्हणजे हा हा इमेज आपल्याला सोडून द्यायचा आहे. म्हणजे बघू शकता त्याचा टाइम सांगतो तुम्हाला तेरा पॉईंट सतरापाशी जो काय आपला मोठा इमेज आहे म्हणजे बघू शकता ह्याची जी लेंथ आहे तुम्हाला सर्वात मोठी दिसत आहे. ह्या लेंथचा जो काय इमेज आहे आपला तेरा पॉईंट सतरा सेकंदापासला ह्या इमेजला आपल्याला कुठलाही इफेक्ट पेस्ट करायचा नाही. इथे आपण स्वतः इफेक्ट क्रिएट करणार आहोत, त्यासाठी इथं आपल्याला इफेक्ट पेस्ट करायचा नाही, हा फक्त एक इमेज सोडून द्या. आता जेवढ्या काय डबल बीटच्या इमेजेस राहिले त्या प्रत्येक इमेजला आपण हा पेस्ट करून घेऊया. तर इथे एक पेस्ट केलेला आहे, इथे एक डबल बीट आहे, इथे पेस्ट करून घेऊया. त्याच्यानंतर समोर एक आहे. तर बघू शकता आपले पूर्णपणे इफेक्ट पेस्ट झालेलाच आहे. शेवटून एक आहे, ह्याला आपण करून घेऊया. आता पूर्णपणे इफेक्ट पेस्ट झाल्याच्या नंतर जो काय आपण इमेज सोडला आहे म्हणजे बघू शकता इथं आपण मोठा जो काही इमेज आहे तेरा पॉईंट सतरा सेकंदापाशी समोरचा जो काय मोठा इमेज चालू होतोय ह्या इमेज आपण सोडून दिलेला आहे. ह्यावरती क्लिक करायचे, इफेक्टमध्ये यायचे, ॲड इफेक्टवरती टच करायचे, हे कलर अँड राईटच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचे. आणि इथं आल्याच्या नंतर तुम्हाला इथं बघू शकता तुम्हाला ह्यू शिफ्ट हा कलर बघायला भेटत आहे, म्हणजे हा इफेक्ट बघायला भेटत आहे. हा ॲड करून घ्यायचा आहे, खाली स्टँडर्ड सेटिंगवरती टच करून घ्यायचे. आता मित्रांनो हा जो काही इफेक्ट आहे तुमच्या व्हिडिओमध्ये ॲड होऊन जाईल. जस्ट तुम्हाला सुरुवातीची जी काय बीट आहे त्या बीटवरती येऊन जायचं आहे, म्हणजे तेरा पॉईंट सतराची जी काय बीट आहे ती येऊन जायचं आहे. इथं काय तुम्हाला प्लसचं चिन्ह दिसत आहे, ह्या प्लस आयकन म्हणजे जो काय प्लस के आहे तुम्हाला ते ॲड करून घ्यायचे. इथे ॲड केल्याच्या नंतर जो काय वेळ म्हणजे जो काय फोटोचे एंड आहे त्या एंडच्या साईडला जाऊन इथे एक प्लस के ॲड करून घ्यायची आहे. आणि ही जी काय प्लस के आहे तुम्हाला एकदम म्हणजे हिची जी काय लेंथ आहे तुम्हाला अशी शेवटपर्यंत वाढवून घ्यायची आहे एंडच्या पोझिशनला जाऊन. तर बघू शकता इथे तुम्हाला नाईन एक्सपर्यंत वाढवून घ्यायचं आहे तुमच्या हिशोबाने, तुम्ही जसं जेवढं वाढवाल तेवढा आपला जो काही इफेक्ट आहे क्रिएट होऊन जाईल. टाईपमध्ये तुम्हाला पूर्णपणे जेवढी काय लेंथ असेल एकदम शेवटपर्यंत वाढवून घ्यायची आहे. आता पूर्णपणे आपली जी काय लेंथ आहे वाढलेली आहे. तर बघू शकता अशा प्रकारे हा इफेक्ट तुम्हाला दिसून येणार आहे. जस्ट आता तुम्हाला इथून बॅक यायचं आहे, जो काय शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे ओपन करून घ्यायचा आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर जो काय तीन नंबरचा इफेक्ट आहे म्हणजे इमेज आहे त्यावरती क्लिक करून इफेक्टमध्ये यायचे, हा इफेक्ट कॉपी करायचा, बॅक येऊन व्हिडिओमध्ये येऊन जायचे. व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर जे काय आता आपले इमेजेस राहिलेले आहेत मित्रांनो, जे काही छोटे छोटे आपण बीट इमेजेस सोडणे दिले ते त्या प्रत्येक इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. जस्ट बघू शकता सुरुवातीला जे काय आपले छोटे इमेजेस आहेत त्या प्रत्येक इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. इथे करून घ्यायचा हा तो काही इमेज आपण फिल स्क्रीन करून घेऊया अगोदर. इथे पेस्ट केल्याच्या नंतर आता जे काय समोरचा इमेज आहे त्याला आपण पेस्ट करून घेऊया. आता जेवढे काही छोटे छोटे इमेजेस राहिले त्या प्रत्येक इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तुम्ही पण घ्या, मी पण ॲड करून घेतो.
ओके, एकच मिनिट, इथे एक पेस्ट करून घेऊया. आता जेवढे काही छोटे इमेज राहिले तर मी प्रत्येक इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घेतो, तुम्ही पण पेस्ट करून घ्या. तर मित्रांनो शेवटपर्यंत बघू शकता इफेक्ट पेस्ट झालेला आहे. जस्ट आता आपला जो काही व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे सुरुवातीला येऊन जा. सुरुवातीला आल्याच्या नंतर प्लसवरती क्लिक करायचे, टेक्स्टमध्ये येऊन जो काही लोगो असेल तुम्हाला ते टेक्स्ट टाईप करून घ्यायचा आहे. तर मी आपला यूट्यूबचा लोगो जो काय आहे ॲड करून घेतो. व्हाईट कलर करून जो काय फॉन्ट वगैरे असेल चेंज करायचा चेंज करून घ्या आणि ॲड करून आणि ह्याला ब्लेंडिंगमध्ये येऊन कॉन्ट्रास्टमध्ये येऊन ओव्हरली इफेक्ट देऊन घ्या. बघू शकता हा तुम्हाला दिसून येईल अशा टाईपमध्ये. ह्याची लेंथ तुम्ही छोटी घ्या करून आणि ह्याची जी काही लेंथ असेल एकदम शेवटपर्यंत वाढवून घ्या. मित्रांनो जसं आपला जो काही व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे, सिम्पल जे काय वर शेअरचा ऑप्शन आहे त्यावरती टच करून घ्यायचे आणि video resolution ten eighty P ठेवून खाली एक्सपोर्टवरती टच करून घ्यायचे.